भेटले आपल्याला सुरमई. आपला भाव चाललाय 500 रुपये ना, 450 रुपये किलो भाव चाललाय. बघा, ह्यो आमचा या वर्षीचा पॅटर्न असणार आहे टीमीचा, दांडा संघाचा उलटा फेर. हे बघा, यशी देवलन दांडा.
एक बॉल एका धावेची गरज. काय घडेल, काय बिघडेल, कोण जिंकेल, कोण हरेल, या आलं प्रश्नांना उधाण.
नमस्कार मंडळी, मी Ritesh More, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि मंडळी, आजचा व्लॉग असणार आहे आपला Sunday Special Vlog, म्हणजे आजचा रविवार दिवस. आणि आज मी दिवसभरात जे काही करीन ते मी तुम्हाला सर्व शेअर करणार आहे. आणि आता आपण पहिला चाललो आहे करंजा जेटीला. चला let's go. चला पोहोचलोय आता आपण आपल्या लोकेशनवर, करंजा जेटी. तुम्ही बघू शकता मागं आपले सर्व मच्छी मार्केट आहे. आपण आलो इकडं. आता आपण 1.5 किलोची आपल्याला सुरमई पाहिजे. चला 1.5 किलोची आपण सुरमई शोधू आता. ठाकूर व्लॉग बघतोय, आपण पण येऊ एक दिवस कधीतरी व्लॉग काढायला. सध्या आपल्याला टाइम नाही, इथे नाही, इकडं व्लॉग काढतोय. भरपूर मासली आहे. भेटले आपल्याला सुरमई. या कोण?
हे आपल्या काय रेश्मा काकू आहेत, यांच्या इथून आपण आज सुरमई घेतले फ्राय करायला.
ट्राय करायला नाही, मला पाहिजे.
मग तेच मग काय कालवण करशील? सुरमई सुरमई फ्रायच करतात.
नाही जरा आमच्या ताईनी खोललाय रे एक दुकान खोललाय तिथं. ठीक आहे, नक्की या, नक्की या.
जाऊच आपण, जाऊ.
पेनला.
दे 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 दे.
ठीक आहे, वजन करून दाखवा बस. आपला भाव चाललाय 500 रुपये ना, 450 रुपये किलो भाव चाललाय. सुरमई भेटली 1.5 किलोची. आणि आता आपण चाललोय कटिंग करायला, कापाला. आईने तर मला खेचत नाही बोलतो मीच कापेन. चला मग
मार्केट.
घेतली मस्त कटिंग बिटिंग केलंय. चला आता निघूया, आता आपण जाऊ घरी डायरेक्ट.
चला, घरी तर नाही गेलो आपण, घरी नाही गेलो, भाकऱ्या वगैरे घेतल्यात. आणि आता हे द्यायला आपण चाललोय भाऊ ना पेनला नाही चाललोय, जरा भाऊच पुढे येतात, अमरापूर पर्यंत येतील भाऊ, तर तिथं त्यांना देऊ. आणि डायरेक्ट आपण मॅच आहे आपली दसकारला आहे, पहिलाच राऊंड आहे त्याच्यात. मग डायरेक्ट आपण दसकारला जाऊ, तिथून बघू कसं काय सोनारी लागले वाटतं आम्हाला. चला. भाऊ आलं, भाकऱ्या बिकऱ्या घेतल्या. हे बघा, याच्यात सुरमईचा तुकडा केला. हा, हे मला घेतलंय. हा. डन, चला. हो. भाऊना सगळा दिला आपण आणि आता आपण पोचलोय दसकारला. हे बघा आमचा मनोज दादा, आणि मनोज दादांनी टी शर्ट घातले आमची यशी देवी दांडा संघाची, कसलाच दिसतंय. पोचलो आता दसकारला. हे बघ दिसतंय आता रत्नेश्वरी आईचं मंदिर. भारी दिसत गॉगल विगल इकडे बघ. आलो आता आपण दसकारला. बघा, ह्यो आमचा या वर्षीचा पॅटर्न असणार आहे टीमीचा, दांडा संघाचा उलटा फेर. हे बघा, यशी देवलन दांडा. इथंच आम्ही पहिला तिसरा नंबर मारली आहे पहिल्याच सीझनचा, बरोबर ना? आज
या वर्षी चाललंय आता काय, आम्ही चांगला एकदम प्रयत्न करू की पूर्ण फायनल पण जायचा.
आणि आता आपण पोहोचलोय.
रत्नेश्वरी आईची कृपा आहे, अशीच कृपा राहू दे.
चल, मी आता चेंज करते.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी पण घालते ना आता. माझी टी शर्ट इथं आणलंय. हो. हे बघा माझी टी शर्ट, आता हिला घालतोय मी. हे बघा आमचे दोन स्टार प्लेअर, तुम्ही बघू शकता.
स्टार प्लेअर नाही रे. दाखव दाखव.
टॉस जिंकली आणि आता फिल्डिंगला उतरतात. फिल्डिंग घेतले आपले पोराई. नाही, त्याचा जरा हात दुखतोय. गे.
आल्यानंतर मी तुला बाद देखील करू शकतो आणि कॉट बिहाइंड
ओव्हर झाली ना?
वीरेश मात्र
Ball ball bowling bowling bowling.
स्लोवर चेंडू pickup करण्यामध्ये विचार करायला गेला ना जाऊन पोहोचतोय 27 धावा 30 बॉल.
बघ नाही टाकला तो आपला बॉल.
कॅच आहे, कॅच आहे. हा मस्त मस्त.
सेवेची मात्र जी शुभारंभ झाल्या.
गे कडक. गेला गेला पप्पू गेला.
काय झालं, रंग सापलं कसं होतं पहा.
कडक.
पाटील हा शॉट एक्स्ट्रा कव्हरला होता.
एक इनिंग खपली, बॉलिंग झाली आपली. किती झाला विकेट आहे? किती झाला विकेट आहे?
सॉरी, नाही माहित.
हा.
आक्रमण करावं लागेल.
70-80 करायचे.
आज बरोबर अगदी विचार करायला गेला तर एक्सपिरियन्स उदाहरण
70चा नाही, 66 करायचे आहेत आपल्याला आता. आपली पण पोरा मारणार आहे सगळे. हे आग भरून आले.
करावं लागेल.
आमचा श्रवण पण आलाय. श्रवणने बघा कसली टी शर्ट बिशर्ट घातलंय.
पण आलेलो आहे. मी आलो म्हणजे मॅच जिंकणार 100%.
100%.
अगदी काही क्षणातच या सामन्याला सुरुवात. पहिला चेंडू
शॉर्ट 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 गेला.
समोरच्या बाजूला अगदी क्षेत्ररक्षकाला बीट केला. अगदी कव्हर ड्राईव्ह पाहायला मिळाला. चेंडू धन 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 करत निघून गेला सीमारेषेच्या बाहेर. अगदी ज्याची सुरुवात चांगली ना शेवट.
बाजारपूरची टीम आलाय, मानकेश्वर.
साहेबांना देखील विनंती करतोय की आपण देखील पुढच्या मॅचचा टॉस करण्यासाठी आयोजकांशी संपर्क साधायचा.
लंगडं कुठं आहे? हाय तिकडेच आहेत सगळे.
आणखी एक दर्जेदार चौकार अगदी वेगावरती सुनील पहिला चेंडू आहे.
काय दोन शब्द. मस्त, एक नंबर.
धारी तलवार आणि या ठिकाणी आमच्या सागरला मिळतोय एक दर्जेदार चौकार. आणि
मार.
आखूड टप्प्याचा बॉल होता. चेंडू नुसतं बॅटच्या पट्ट्यामध्ये आला नाही, परंतु चेंडू या ठिकाणी लॉंग स्टॉपला आपटला.
मस्त. वाईट गांडीचा. अरे यश यश त्यांच्यासोबत गेली गेली रे गेली.
यावेळेला चेंडूने बॅटची उचल घेतली होती. पहा, इथं मात्र चेंडूने काहीसा काटा बदलला. चेंडू अडवण्यामध्ये यश आलं की काय?
बॉल 6 बॉलान 10 पाहिजे ना?
आणि गोलंदाजीसाठी आला प्रशांत कडू.
6 बॉलान 10.
अगदी विराट या नावाने देखील ओळख आहे या खेळाडूची.
Thanks to you आज नागावतला होता.
आणि मिस्टर कराव्या लागतील. पहिला चेंडू जोरदार मारला, झेल परंतु आपण पाहिला हा चेंडू निघून गेला आर पार.
गेला कडक.
रामदेव बाबा पतंजली षटकार. अगदी जबरदस्त प्रहार केला.
हा 5 बॉलान 4 पाहिजे आता.
अगदी या फटक्याने सामना काहीसा खुला केला की का. आता मात्र 5 चेंडू 4 धावांची गरज. पूर्णपणे शेवटपर्यंत मैदान गाजवायचा उत्तम उदाहरण आपण पाहतोय. कमालीची फटकेबाजी या ठिकाणी पाहायला मिळते. मयूर मात्र गोलंदाजावरती स्वार झाला.
गेला. वाईट आहे, वाईट आहे.
अगदी एक डाव तुझा होता तर एक डाव माझी होती, परंतु त्याचा पाठलाग होईल की काय? कारण की आपण पाहिलं होतं अगदी विश्वातील सर्वोच्च धावसंख्या ऑस्ट्रेलियाने बनवली होती. 4 तास तो रेकॉर्ड टिकला नाहीये. पुढच्या 4 तासामध्ये साऊथ आफ्रिकेने त्या धावा बीट केल्या होत्या.
अलंग कार्पेट, चेंडू जमीनला गुदगुल्या करत चालला.
धाव ना.
इथं पहा, छोटीशी चूक आणि दोन धावांची भूक भागवली की काय?
कडक कडक कडक
दोन धावा कंप्लीट.
कडक.
त्यामुळे गणल्या का आगामी येणारे 3 बॉल आणि जिंकण्यासाठी 2 धावांची गरज.
3 मध्ये 2.
सामना आता दांडा संघाच्या बाजूने, त्यामुळे इतिहास घडवणार का प्रशांत? स्लोवर बॉल हलक्या हाताने खेळून काढला. या ठिकाणी डबल कन्वर्ट होईल का? फलंदाज बाद होईल का? आणि इथं मात्र फलंदाज बाद होतोय. मॅच पाहायला मिळते. आतापर्यंत खेळाचा विचार केला तर मॅच पूर्णपणे झुकलेली आहे दांडा संघाकडे, परंतु ही मॅच डिपेंड केली जाईल का?
2 बॉलांनी 1 पाहिजे.
कारण की प्रशांत हा देखील एक चांगला गोलंदाज आहे. चला, don't waste time, time is money. सामन्याला लगेच थोडा लगेच सुरू करा. विराज झालाय नवीन फलंदाज.
अरे
ब्युटीफुल फर्निचर डिस्ट्रॉय, ट्विस्ट बाकी है. अगदी पराभवाच्या छाताडावरती पाय ठेवून आमचा
अरे 1 बॉल आणि 1 पाहिजे आता. विकेट झालं लगातार 2 ते होते मॅच आणि आता 1 बॉल आणि 1 पाहिजे.
चेंडू आता मात्र सामन्याचं भविष्य देणारा, कारण की येणारा हा शेवटचा चेंडू सामन्याला दिशा देणारा. दांडा संघ या टुर्नामेंट मध्ये थांबणार की त्याचा प्रवास संपणार? सोनारी संघ या टुर्नामेंट मध्ये थांबणार की त्याचा प्रवास संपणार? जे प्रेक्षक बसले होते ना ते आता उभे राहिले. कोणाची गाडी? कारण की कुकरमध्ये प्रेशर आला की शिटी वाजते.
पहिलीच मॅच हाय व्होल्टेज.
आता कोणाची शिटी वाजणार आणि कोणाची गाडी सुटणार? कारण की गाडी क्रमांक 11 52. आता दोन्ही गाड्या ड्रायव्हरने चालू केल्यात. एक बॉल एका धावेची गरज. काय घडेल, काय बिघडेल, कोण जिंकेल, कोण हारेल, या अलग प्रश्नांना उधाण. यावेळेला ओ हो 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 ओ my my my. आणि इथं सोनारी संघ जल्लोष, दांडा संघाच्या अगदी जबड्यात गेलेला घास त्यांनी काढला आणि जवळपास या मॅच मध्ये ते शिरकाव करू शकतात, कारण की समोर म्हणजे थंडीचे वादळ आहे.
हाय शपथ. एक बॉल कुठं होती मॅच, कुठं आयला हारलो. लिंबू सरबत पिवायला आलोय आता आम्ही, कारण आम्ही हारलोय. थंड व्हायला आलोय आणि स्पॉन्सर आमचा इकडे बघ.
यावेळेला बॅकफूट पंच करायचा होता, परंतु चेंडू आणि बॅटचं समीकरण
मॅच चाललंय आपली. जास्त आहे ना,
थोडा चिल होतो,
जुळलं नाही आहे.
जास्त आहे आणि फुंडे
निर्धाव बॉल पाहायला मिळाला, निर्धाव चेंडू
थोडा चिल होतो सांग.
चीड होतो आता काय वय आमचा.
पाहायला मिळाला.
पोरं बघा तुम्ही.
या ठिकाणी आपण पाहतोय मात्र
याला 2-2 लागतील.
या ठिकाणी उभा राहिला.
दाढी पण मेरे से प्यार करते है कि नहीं करते इतना नहीं करते, नहीं करते.
अडचणी अडचणी आणि अडचणी सामोरे जाताना आपण जीपी क्लब पुणे संघाला पाहू शकाल.
सागराच्या रिक्षाने आम्ही सगळं होतो. चला चाललो मी घरी.
सावकाश.
चला बाय बाय. इथं आवेडकरांची मॅच एक इनिंग झाली, दुसरी इनिंग नाही बघत मी, चाललो. चला काय आज आपण हारलो, काय बोलायचं आहे तुला? काय नाही ना, काय नाही ना. चला आता गेम आहे, चला मग जाते मी, बाय बाय.
मला काही नाही बोला.
तू तर चला मी आता आलोय घरी आणि मानस आहे. आम्ही मॅच बघता, विराट कोहली 90 वर आहे आणि यो मला पार्टी देणार आहे. विराट कोहलीने सेंचुरी मारली ना मग. आणि मानस आमचा ब्लॉग सुरू करणार आहे, त्याला लाज वाटते मग तो करल. मी हाय काय मानस. आणि आम्ही हारलो, त्याला दुःख जाम होते मानसला, आम्ही हारलो. गावाकडची संध्याकाळ.
तर चला, रेडी झालोय आता. आता आपण ऑर्डरला चाललोय द्रोणागिरीमध्ये, आपली ऑर्डर आहे. चला, रेल काढायला जायचं आपल्याला. चला, द्रोणागिरीमध्ये जातोय आणि तुम्हाला मग दाखवतो डायरेक्ट जे काय आहे ते. शोधायला जाम टाईम लागला बिल्डिंग, पण आलो आपण. आपण आलो आता आपल्या लोकेशनवर. चला बघू. रिद्वीस फर्स्ट बर्थडे डेकोरेशन पण आपल्या आपेश दादाच आहे. बघा, आपेश दा येत आहे समोरून. नमस्कार.
नमस्कार.
आणि आपले मिकी माऊस दोन. ह्याच्यातला मिकी आणि माऊस कोण? तू मिकी आणि ह्यो माऊस काय?
पांडा आहे.
ह्यो पांडा आहे काय? आणि ह्यो कोण आहे? यांचे नाव मी नाही खोलत, राहू दे. उघड आहे, उघड. हे बघा, या कॅटरसवाल्यांची आपल्याला ऑर्डर आहे, रील काढायची आहे. आणि तो बड्डे तो ONGC मधल्या सरांच्या पोरीचा आहे. सगळं ओळखीचं आहे इथं. हे बघा, पहिला गरम पाणी टाकतात, नंतर सगळं करते, त्याच्यात जेवण बिवण टाकते.
तुम्हाला सुद्धा जर कॅटरेसवाल्यांना ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवर मी संपूर्ण माहिती दिली आहे.
माझं पेज आहे इंस्टावर.
कोणाला ऑर्डर द्यावं असेल तर बिंदास द्या, खालती नंबर आहे. ऑनर सुद्धा बाजूलाच बसलेत का. त्यांचा इंस्टाग्राम अकाउंट आहे, खालचा पण त्यांचाच दोघांचाही. आणि रील कुठं आहे? हे बघा, हे रील जाऊन फॉलो वगैरे करा. सर माझे ब्लॉग जास्त बघतात, कमेंट वगैरे करतात.
Ritesh More हा आमचा एक कलिग आहे. खूप चांगला काम करतो आणि खूप प्लांटमध्ये खूप चांगला काम करतो. सोबत लोक लॉक पण करतो तो कामासोबत.
Thank you, thank you. आता सर आलेत, आपल्या बड्डेला आलेत. ठीक आहे, thank you.
जा तुम्ही, जाऊन या, जाऊन या.
तर मंडळी, आता रील वगैरे शूट करून झाली आपली आणि आता आपण घरी जाऊ. सो आजच्या दिवसाचा, पूर्ण दिवसाचा हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि चला मग आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरात लवकर आपले 1K करायचे. चला, बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.